jalgaon जिल्ह्यातील रावेर, जामनेर, मुक्ताईनगर, बोदवड तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसलाय. या अवकाळीमुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेर तालुक्यात जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचं आश्वासन देखील गिरीश महाजनांनी दिलंय. जळगावमधल्या अवकाळीचा काढणीला आलेल्या केळींना मोठा फटका बसलेला आहे.
परंतु सुदैवाने जीवितहानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही. आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे, आता कापायवर आलेला आहे. वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी, पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे नेस्तनाबूत झाले, सगळे खाली पडलेले आहेत. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतोय. आता इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातोय. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत.